नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी.
विनायक शंकर नलवडे यांना वडर समाजातील युवकांचा अभूतपूर्व पाठिंबा. परिवर्तन घडवण्यासाठी तरुण उतरले मैदानात. नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत नगराध्यक्षपदाचे इच्छुक उमेदवार विनायक शंकर नलवडे यांना वडर समाजातील युवा वर्गाकडून मिळणारा वाढता आणि उत्स्फूर्त पाठिंबा लक्षणीय ठरत आहे. नलवडे यांच्या विकासाभिमुख भूमिकेमुळे आणि त्यांच्या कार्यपद्धतीमुळे वडर समाजाचे तरुण मोठ्या संख्येने त्यांच्या समर्थनार्थ मैदानात उतरले आहेत. समाजाच्या विकासाची आस. वडर समाजात अनेक समस्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पायाभूत सुविधांचा अभाव आणि शैक्षणिक संधींची कमतरता, रोजगाराची समस्या आहे. विनायक नलवडे यांनी आपल्या प्रचार दौऱ्यामध्ये या समस्यांना प्राधान्य देत वडर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस योजना मांडल्या आहेत. त्यांच्या या दूरदृष्टीमुळे समाजातील युवकांमध्ये एक नवा विश्वास आणि आशा निर्माण झाली आहे. युवा नेते म्हणाले, विनायक नलवडे हे केवळ आश्वासने देत नाहीत, तर त्यांच्याकडे कामाचा अनुभव आणि स्पष्ट दृष्टी आहे. आमच्या समाजाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. म्हणून आम्ही सर्व तरुण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आता फक्त परिवर्तन हवे आहे. युवकांच्या सक्रिय सहभागाने प्रचार शिगेला. नलवडे यांच्या प्रचार अभियानात वडर समाजाचे तरुण अग्रभागी दिसत आहेत. ते घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत, सोशल मीडियावर सक्रिय आहेत आणि प्रचार सभांमध्ये मोठी गर्दी जमवत आहेत. या वाढत्या सहभागामुळे नलवडे यांच्या प्रचारामध्ये एक नवा उत्साह संचारला आहे. शिक्षण आणि रोजगार यावर नलवडे यांनी दिलेला भर तरुणांना आकर्षित करत आहे. पारदर्शक कारभाराचे त्यांचे आश्वासन वडर समाजातील लोकांना, विशेषतः युवकांना खूप महत्त्वाचे वाटत आहे. नलवडे यांचा विश्वास. या वाढत्या पाठिंब्याबद्दल बोलताना विनायक शंकर नलवडे म्हणाले, वडर समाजातील माझ्या तरुण बंधू भगिनींनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. तुमचा हा पाठिंबा म्हणजे मला आणखीन काम करण्याची प्रेरणा आहे. मी वचन देतो की नगराध्यक्ष झाल्यावर वडर समाजाच्या विकासासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी पहिले पाऊल उचलेन. आपण सर्वजण मिळून आपल्या शहराला न्याय आणि सन्मान मिळवून देऊ. वडर समाजाच्या या निर्णायक पाठिंब्यामुळे विनायक शंकर नलवडे यांच्या विजयाची शक्यता अधिक बळकट झाली असून या निवडणुकीत हा युवा वर्ग किंगमेकर ठरू शकतो, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.
जयसिंगपूर नगर परिषद नगर परिषद या निवडणुकीकरता शंक विनायक नलवडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आम्ही अ, यांच्या समक्ष आम्ही सगळ्यांनी मिळून शपथ घेतो. आज आम्ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती म्हणून सर्वसामान्याला आम्ही निवडून देण्याचा इथं प्रण करतो आणि या अ, सर्वसामान्य जनतेतून विनायक नलवडे यांना पूर्ण बहुमताने आम्ही विजयी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.